नमस्कार, मी निवेदिका साक्षी वाघमारे Jan Abhiyan news चॅनलच्या विशेष कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत करते.
धन्यवाद मॅडम.
आज आपल्या सोबत आहेत एक अशी व्यक्ती ज्यांनी सामाजिक, वैयक्तिक आणि राजकीय आयुष्यातून समाजाचे जिवंत उदाहरण दाखवून दिले आहे. अनेक वर्षापासून समाजासाठी काहीतरी असलेले, युवकांमध्ये ऊर्जा जगवणारे आणि संघर्षातून नेतृत्व गाठलेले माननीय मनीष बाबुराव हिवराळे सर आज आपल्या सोबत आहेत. सर, Jan Abhiyan news चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते.
धन्यवाद मॅडम.
आज आपण सरांशी संवाद साधणार आहोत, त्यांच्या राजकीय, त्यांच्या सामाजिक आणि त्यांचा वैयक्तिक प्रवास जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम सर, माझा प्रश्न असा आहे की आपला सामाजिक प्रवासाची सुरुवात कशी झाली?
सुरुवातीच्या काळामध्ये रक्तदानाची चळवळ फार गरजेची होती. एक्क्याण्णवमध्ये ज्यावेळेस आमच्या ग्रामीण भागातील जे तरुण होते किंवा ज्या लोकांच्या मिसेसची डिलिव्हरी असेल ते लोक त्यांच्या आईंना आमच्याकडे पाठवत होते आणि त्यांना सांगत होते रक्त पाहिजे. ॲक्च्युली शहरातली जी मुलं होती त्यांचं वजन पन्नास पंचावन्न किलो आणि ग्रामीण भागातल्या व्यक्तीचं वजन हे सत्तर किलो, तरी तो रक्तदान देत नव्हता. तर त्यावेळेस आम्ही रक्तदानचे चळवळ म्हणजे रक्तदान शिबिर सुरू केले. त्या शिबिराच्या माध्यमातून लोकांमध्ये ते एक चळवळ जागृत केली किंवा रक्तदान का गरजेचं आहे आणि कोणासाठी, आपण आपल्या परिवारासाठी तरी किमान केलं पाहिजे. एक रक्त जर त्यावेळेस आम्ही सांगितलं लोकांना, तुम्ही जर एक रक्त जर बॉटल दान केलं तर आम्ही तुम्हाला तीनशे पासष्ट दिवस रक्त अवेलेबल करू शकतो. कारण आमच्याकडे त्यावेळेस आम्ही आमचा एक तरुण समाज क्लबच्या नावाने एक ग्रुप तयार केला होता. त्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण केला आणि प्रत्येक प्रत्येकाला सांगितलं की तुम्ही रक्तदान हे दिलं पाहिजे आणि दर तीन महिन्यामध्ये तुमचं फ्रेश रक्त होते, त्यामुळे तुम्ही रक्तदान दिलं पाहिजे. त्या या भावनेतून सामाजिक हा उद्देश आहे आपला. या चळवळीमध्ये माझ्यासोबत अनेक लोक आले आणि पिंपळकर म्हणून आहेत, त्यांच्याकडे आम्ही रक्तदानाची ती चळवळ सुरू केली. तिथे ब्लड बँक होती, त्या ब्लड बँकेत आम्ही रक्तदान लोकांना द्यायला लावलं आणि ज्या गरजवंत लोकांना त्यांना सांगितलं आज तुम्ही आमच्याकडनं घेऊन जा आणि लगेच आम्हाला तुम्ही तुमच्याकडचं जे रक्त असेल ते द्या, म्हणजे जेणेकरून आपल्याला हा कंटिन्यू प्रवाह चालेल. त्या हिशोबाने लोकांनी त्या चळवळीमध्ये आम्हाला सह सहकार्य केलं आणि ती चळवळ आजही सुरू आहे. सर्व म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज लोकांमध्ये भीती नाही. सुरुवातीच्या काळात जी भीती होती ते भीती दूर गेलेली आहे आणि आज लोक सहज रक्तदानाची चळवळीमध्ये सहभागी होतात आणि रक्तदान करतात. या त्या चळवळीचं यश आहे खऱ्या अर्थाने.
खूप छान सर, आपला प्रवास सुरू झालेला आहे. माझा दुसरा प्रश्न असा आहे की एन एस यू आय पासून राजकारणात प्रवेश कसा झाला आपला?
एकोणीसशे एक्क्याण्णवच्या काळामध्ये नॅशनल स्टुडंट ऑफ युनियन हे आमची विद्यार्थी संघटना होती congress ची. त्या संघटनेचं शहराचं माझ्याकडे जबाबदारी आली आणि शहराचं काम करत असताना त्या मला असं वाटलं की विद्यार्थ्यांच्या अनेक समस्या आहेत. त्यावेळेस अमरावती युनिव्हर्सिटी होती, नागपूर युनिव्हर्सिटी होती. नागपूर युनिव्हर्सिटीमध्ये इथून विद्यार्थी तिथे कधी पोहोचेल आणि त्याचं काम कधी होईल, तर त्यासाठी आपण एक चळवळ उभारली पाहिजे आणि विद्यार्थ्याला न्याय देता आला पाहिजे. तर विद्यार्थ्यांना न्याय कसा द्यायचा त्यासाठी संघटन गरजेचं आहे आणि एन एस यू I हे जे होतं आमचं संघटन एक महत्त्वपूर्ण आणि पूर्ण देशभरात त्या संघटनेची सर्व शाखा होत्या. त्यामुळे आमचे कामं सहज होत होते. त्यामुळे आमच्या संघटनेमध्ये एन एस यू आयमध्ये लोक त्यावेळेस जॉईन होत होते आणि आम्हाला त्यामुळे एक ऊर्जा मिळत होती की लोकांचं काम करतो आपण, एक आनंद होता की लोकांच्या कामासाठी आपण सहज उपलब्ध होतो आणि लोकांची कामं झालेत, त्याचा आनंद आमच्या चेहऱ्यावर दिसत होता. कारण आम्हाला विद्यार्थी जो असेल त्याला ते नागपूरची वारी होऊ नये आणि जागेवर कुठलंही काम व्हावं, तर मी शिवाजी कॉलेजला शिकवत होतो. त्यावेळेस आम्ही शिवाजी कॉलेजमध्ये सर्व ते विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचं काम करत होतो. त्यामुळे आमची ते चळवळ तिथून सुरुवात झाली माझी राजकीय प्रवासाची.
आणि युवक काँग्रेसमध्ये कोणते महत्त्वाचे बदल घडवले आपण?
युथ काँग्रेसमध्ये मी एकोणीसशे शहाण्णवमध्ये जिल्ह्याचा सचिव झालो. त्यामध्ये आमचे दिलीप सरनाईक अध्यक्ष होते. त्यावेळेस माझ्याकडे ती सचिवाची जबाबदारी आली. त्यानंतर मग मी संघटनेमध्ये काय काय करायचं हे पूर्ण अभ्यास केला. नव्याण्णवमध्ये माझ्याकडे शहराची जबाबदारी आली, शहराचं काम चांगलं केलं. दोन हजार चारमध्ये मी जिल्हा अध्यक्ष झालो. तर युवक काँग्रेसच्या माध्यमातून माझं एक संकल्पना होती की वर्षभर आंदोलन चालले पाहिजे आणि मी सत्तेपेक्षा विरोधात जा राहणं जास्त पसंत करत होतो, कारण विरोधात असलं की संघर्ष चांगला करता येतो, सत्तेत असलं तर माणसाला संघर्ष करता येत नाही आणि आपलं नेतृत्व दिसत नाही. तर आमच्या असेच लोकांच्या समस्या असतील, साध्या गॅस सिलेंडरच्या समस्या असतील, लोकांच्या धान्याच्या समस्या असतील, लोकांच्या काही पोलीस प्रशासनाच्या विरोधात काही अशा अडचण असतात की नॉमिनल प्रश्न असतात, पोलीस प्रशासनाची तुम्ही चांगला कॉर्डिनेशन केलं तर लोकांच्या समस्या सुटतात. तर हे सर्व कॉर्डिनेशनसाठी मी शांतता कमिटीचा मेंबर झालो आणि तिथून लोकांना ज्या काही अडचणी असतील, साधी कंप्लेंट जरी करायची असेल किंवा साधं तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स जरी हरवला तर तुम्ही पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचत नाही, तर ते माध्यम म्हणून आम्ही झालो आणि लोकांचे कामं सहज झाले की तिथे पोलिसांचे आमचे संबंध चांगले असल्यामुळे कोणाची काही अडचण असली तर ते सोडवण्याचं काम करण्यात आम्हाला एक आनंद होता. त्यामुळेच आम्ही काँग्रेसच्या प्रवाहामध्ये आलो. तिथून मग लोकांचे कशा अर्थ चांगल्या पद्धतीने काम करता येतील, तर कुठले काम आर पी डी एस असेल, मी तुम्हाला सांगतो महत्त्वाचं म्हणजे akola जिल्ह्यामध्ये दोन हजार चारमध्ये पाण्याची फार टंचाई होती. त्या टंचाईच्या काळामध्ये इथे प्रशासकीय अधिकारी अधिकारी होते डी एम नरोड नावाचे. त्या नरोड साहेबांनी इथलं जे R P D S police प्रशिक्षण केंद्र आहे इथून हलवण्याचा पूर्ण प्रयत्न केला होता. त्यांची अशी इच्छा होती की अकोल्यातून मराठवाड्यात गेलं पाहिजे किंवा अमरावतीत गेलं पाहिजे. आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते. देशमुख साहेबांना मी विनंती केली, साहेब म्हटलं हे R P D S Akola शहरातच असू द्या. त्याचं कारण असं आहे की तुम्ही आम्हाला जे चेक देसाल तो कधी कॅश होईल, कारण आमच्या शहराचं हे आमच्या शहराला एक शाप आहे. आमचं शहर अतिसंवेदनशील शहर म्हणून घोषित झालेलं आहे आणि या शहरामध्ये आम्ही आमच्या घरी परत जातो का नाही हे आम्हाला माहीत नाही. त्यामुळे आर पी डी एस तिथे असलं पाहिजे. तर ते आर पी डी एस थांबवण्याचं काम खऱ्या अर्थाने आम्ही तिथे केलं आणि तिथे आम्ही त्या काळामध्ये शंभर वृक्ष लावले. कारण ज्यावेळी वृक्ष लागवडीची आम्ही सुरुवात केली तर वृक्ष लागवड केल्यानंतर ते जिवंत राहतील का नाही याची शाश्वती नव्हती आम्हाला. पण आर पी डी एस असं होतं पोलीस प्रशिक्षण केंद्र, त्या प्रीमायसेस होता चांगल्यापैकी. तिथे आम्ही ते झाडं लावले. त्या झाडं लावल्यानंतर तिथले ते कर्मचारी जे पोलीस प्रशिक्षणार्थी विद्यार्थी होते त्या झाडांना पाणी देत होते. आज तिथले झाडं जर बघितलं तर त्याचा आम्हाला खऱ्या अर्थानं आनंद होतो. हे माझ्या जीवनामध्ये चांगल्या उपलब्धी आहे. अशा पद्धतीचं आमचं काम होतं युवक काँग्रेसचं आणि एक लोकांना त्यातून चांगला संदेश देत होतो आम्ही की रक्तदानाची चळवळ, त्यात रक्तदानाचे शिबिर जास्त मोठ्या प्रमाणात होते. नेत्रदानाची चळवळ आम्ही चांगल्या पद्धतीने वागव वागवली, ती वाढवली मोठ्या प्रमाणात. वृक्ष लागवड, रेन वॉटर हार्वेस्टिंग हे सर्व उपक्रम आम्ही त्यात राबवत होतो. त्यामुळे ती चळवळ आता चांगली गतिशील झाली आणि congress पक्षाला एक महत्त्व प्राप्त झालं की बा राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी ठेवायचं आणि एक सामाजिक दायित्वसुद्धा आपलं, ते आम्ही ते पार पाडत होतो त्याप्रमाणे. अशा पद्धतीने आमचं काम होतं.
सर, आपण जिल्हाध्यक्ष होता तेव्हा आपला आठवणीचा क्षण कोणता?
आठवणीचा क्षण म्हणजे मुंबईला ज्यावेळेस आम्ही पक्षाच्या मिटिंग राहत होत्या, दोन अडीचशे लोक इथून घेऊन जायचे. एखादा मोर्चा असला तर दोन अडीचशे लोकांना घेऊन जाण्याची किमया हे फार सोपं नव्हतं. पण मी इथून ज्यावेळेस माझे जवळपास एकशे नव्वद लोक मी इथून नेले होते. सर्वात जास्त म्हणजे महाराष्ट्रातून तिथे आंदोलनामध्ये ते माझे मुलं नेले होते. आणि त्यामध्ये मी फक्त विद्या माझे जे सोबतचे पदाधिकारी होते त्यांना बॅचेस बिल्ले दिले आणि त्यांना रिझर्वेशन बोगीमध्ये नेलं, तिथे नेलं त्यांना सुरळीत, तिथून सुद्धा वापस सुरळीत आणलं. तर तिथे एवढं एकशे नव्वद लोक ठाण्यासा म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी गर्दीच्या वेळेस तिथे पोचणं आणि संध्याकाळी गर्दीच्या वेळेस वापस घेऊन येणं हे सर्वात मोठं माझ्या जीवनात म्हणजे एक कला होती ती. कारण ते एवढं लोक एका झेंड्याखाली आणणं आणि नेणं, आणि त्यातले प्रत्येक हा व्यक्ती तरुण होता आणि ते वेगळ्या वेगळ्या दिशेने चालणारे लोक होते, ते एका झेंड्याखाली कसे आणायचे आणि एका म्हणजे माझ्या त्या नेतृत्वात तो एक चांगला माझ्या स्मरणामध्ये राहणारा मोर्चा आहे. त्या मोर्चाला म्हणजे चांगला प्रतिसाद मिळाला होता, अभूतपूर्व यश मिळालं होतं आम्हाला आणि चांगल्या प्रकारचं नियोजन झाल्यामुळे तो मोर्चा माझ्या जीवनात आठवणीसाठी राहिला कायमस्वरूपी.
आणि ओबीसी विभागात आज कोणते मुद्दे प्राधान्यता हाताळतात?
ओबीसीच्या संदर्भामध्ये आम्ही गेल्या अनेक वर्षापासून maharashtra राज्याचे माजी मंत्री सुधाकररावजी गणगणे यांच्या माध्यमातून मी काम करतो. ओबीसी संघर्ष समितीचा जिल्हाध्यक्ष म्हणून राहिलो आहे मी. आणि आजसुद्धा ओबीसीच्या ज्या काही समस्या आहेत, ओबीसीच्या अशा समस्या होत्या की त्यावेळेस नॉन क्रिमिनलची जी अट होती ती पाच लाखाची होती, ती आम्ही आठ लाखापर्यंत वाढवून दिली. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या ज्या काही समस्या होत्या, विद्यार्थ्यांना वसतिगृह पाहिजे, विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपचे प्रश्न असत होते. अकोल्यामध्ये महान हे आहे जिल्हा रुग्णालय आहे, त्या रुग्णालयामध्ये जवळपास ओबीसीच्या विद्यार्थ्यांची एक कोटी त्रेपन्न लाख रुपये शिष्यवृत्ती तेथील एक प्रशासकीय अधिकाऱ्याने ती दाबून ठेवली होती, विद्यार्थ्यांना दिलीच नव्हती. तर तिथे मी ते ओबीसीच्या संदर्भात मी आम्ही आंदोलन केले. त्या प्रशासकीय अधिकाऱ्याला सांगितलं की ओबीसीची शिष्यवृत्ती का तुम्ही देत नाही, पण ओबीसी शिष्यवृत्ती देणं गरजेचं होतं, कारण विद्यार्थ्यांचं भविष्य त्याच्यावर होतं. कारण त्या विद्यार्थ्यांना जोपर्यंत तुम्ही त्यांचे स्कॉलरशिप देत नाही तोपर्यंत त्यांच्या शिक्षणासाठी जे आर्थिक भार हातभार लागत होता तो लागत नव्हता, लोकांना कर्ज काढावं लागत होतं. तर मी तिथे चांगल्या पद्धतीने मोठ्या पद्धतीने आंदोलन उभं केलं आणि ते एक कोटी त्रेपन्न लाख रुपये त्या विद्यार्थ्यांना मिळवून दिलं. हे ओबीसीचं आमचं खरं यश आहे. आणि विद्यार्थ्यांना ज्या काही ओबीसी सवलती लागत होत्या, नॉन क्रिमिनलचं असेल, त्याचं कास्ट सर्टिफिकेट असेल, जे जे काही असेल, तिथे व्हॅलिडिटीसाठी लोकांना ज्या काही अडचणी येत होत्या, कारण तिन्ही जिल्ह्याचं ऑफिस इथे होतं, akola, वाशिम आणि बुलढाणा. तर इथल्या ओबीसीच्या संदर्भामध्ये तिथल्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटणं, त्यांच्या त्यांना सांगणं की छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण अधिकारी त्या कर्मचारी तिथल्या लोकांना वेठीस धरत होते आणि थोडंसं वेगळ्या पद्धतीचे कामं करत होते. त्या वेगळ्या पद्धतीच्या कामाला आम्ही आळा घातला आणि विद्यार्थी जे विद्यार्थी असतील त्यांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थाने तिथून आमचं झालं आहे.
सर, नेत्रदानासारखा भावनिक निर्णय घेतला त्या क्षणी काय वाटलं आपल्याला?
नाही, नेत्रदानाची चळवळ मी गेल्या अनेक वर्षापासून राबवत आहे. एकोणीसशे म्हणजे जवळपास म्हणजे माझा पंचवीसावा जो वाढदिवस होता, आम्ही जो नेत्रकमलांजली हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये जवळपास अडुसष्ट लोकांनी माझ्या वाढदिवसाला नेत्रदान केले होते. आणि नेत्रदान केल्यानंतर ती चळवळ गती गतिशील करावं असं मला वाटलं. रक्तदानाची चळवळमध्ये काम करत असताना नेत्रदानाचं महत्त्व मला त्यावेळेस समजलं. म्हटलं आपण जर समजा झोपल्यानंतर समजा आपण एक सहज प्रॅक्टिकल करू, म्हटलं डोळे लावून आपण चालण्याचा प्रयत्न करू, आपण किती चालू शकतो. ज्या लोकांना दृष्टीने ते चालू शकत नाही त्यांना ते त्यांचं कसं होईल हा माझ्या मनामध्ये प्रश्न आला. आणि अडुसष्ट लोकांचा आम्ही त्यावेळेस नेत्रदानाचा संकल्पाचे फॉर्म भरून घेतले आणि ती चळवळ इतकी वाढवली मी की त्या चळवळमध्ये जे जे आमचे लोकांचे फॉर्म भरून घेतले होते ते वारल्यानंतर त्या परिवाराकडून ते नेत्रदान आम्ही करून घेतले. कारण त्या परिवाराचा तो भावनिक विषय राहतो. त्या परिवाराशी अटॅचमेंट होऊन ते डोळे काढून घेणं हे सोपं नाही, पण आम्ही त्यावेळेस ते चळवळ वाढवण्यासाठी त्या लोकांना आमच्या विश्वासात घेणं आणि ते करत होतो. ते करत असताना दोन हजार सातमध्ये दुर्दैवाने माझा मुलगा वारला. माझा मुलाचं वय दोन वर्ष आठ महिने अकरा दिवसाचा होता आणि तो सहज म्हणून असा रात्री एक पंचवीसला वारला. आणि मी नेहमी भाषणामध्ये बोलत असतो की बाबा आपण सामाजिक काम केलं पाहिजे. ज्यावेळेस मी लोकांकडे तीन म्हणजे एक बूट दाखवतो तर तीन बूट माझ्याकडे, म्हणजे माझी नैतिक जबाबदारी पंच्याहत्तर टक्के आहे. ही पंच्याहत्तर टक्के जेव्हा आपल्यावर आलं त्यावेळेस आपण ते परिपूर्ण केलं पाहिजे. तर मी माझा मुलगा वारल्यानंतर साडेपाच वाजता त्यांना सांगितलं, दमानीची आमची नेत्रकमलांजली टीम होती डॉक्टर पनपाल्याची आणि जालना येथील गणेश नेत्र रुग्णालयाची टीम होती. त्यांना सांगितलं की माझाच मुलगा वारला, आता मलाच एवढं दान करायचे आहे. तर सकाळी साडेपाच सहा वाजता ती गाडी आली. माझी पत्नी, माझी आई यांना सांगितलं मी की आता डोळेदान करायचा वेळ आला आहे. तर माझ्या आईनी आणि मिसेसने ते डोळेदान केले. कारण मी म्हटलं, कारण मी जबाबदार जबाबदार व्यक्ती आहे आणि आपण त्या चळवळीत काम करतो, आपण ते काम केलं पाहिजे. तर माझ्या पत्नीने ते सांगितलं की हे माझ्या कामात जरी नाही आले माझ्या मुलाचे डोळे, इतर कोणाच्या तरी कामात आले पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही ते डोळे दान केले. दोन परिवाराचं त्यावेळेस भलं झालं. तो आनंद आमच्यासाठी फार मोठा आहे. कारण नेत्रदानाच्या चळवळीमध्ये मग त्यावेळेस सुरुवातीपासूनच काम करत होतो, एक्क्याण्णवपासून. मग ज्यावेळेस आपल्यावर प्रसंग आला त्यावेळेस आपण माघारी नाही हटलो पाहिजे, हा आमचा मुद्दा होता. आणि ते चळवळ पुढं इतके वाढवत गेलो आम्ही की आज प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आम्ही लोकांना सांगतो नेत्रदान करा. त्यानंतर आता देहदानाची चळवळ काम करतो. चळवळीमध्ये माझ्या परिवारातले एकवीस लोकांनी आम्ही देहदान केलेलं आहे, अवयदान केलेलं आहे. ही चळवळ आम्ही सुद्धा वाढवली, कारण सुरुवात आपल्या घरापासून झाली पाहिजे. कुठलंही काम करत असताना इतरांना जर आपण जर काही सांगत असू, उपदेश देत असू, तर आपल्या घरात सुद्धा आपण ते सुधारणा केली पाहिजे. माझ्या परिवारातल्या आज प्रत्येकाचं नेत्रदानाचे आम्ही फॉर्म भरून घेतलेले आहे, देहदानाचे फॉर्म भरून घेतलेले आहे आणि आम्ही घरातले जेवढे महत्त्वाचे लोक आहे आम्ही सर्व अवयदान करणार आहे. त्यामुळे या संकल्पनेत आम्ही काम करत असताना लोक आमच्याकडे पाहतात आणि लोकंसुद्धा आता आम्हाला आमच्यासोबत काम करायला तयार झाले.
आणि ही चळवळ आता लोकांना सांगण्याची गरज नाही राहिली, ही चळवळ फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि आता लोकांनाही माहीत आहे की बुवा मेल्यानंतर आपल्या म्हणजे जे राखच होणार आहे त्याच्यापेक्षा कोणाचं जर काही भलं होत असेल तर आपण केलं पाहिजे. हा लोकांच्या मनामध्ये एक चांगला उद्देश आला आहे आणि लोक आता या चळवळीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झाला, हा एक मोठा आनंद आहे माझ्यामध्ये.
सर, आपल्या या उत्तरातून आम्हाला कळलं की आपण समाजाबद्दल किती प्रेम करता. वळूया पुढील प्रश्नाकडे. बेघरांसाठी केलेले काम तुम्हाला काय शिकून गेले?
मॅडम, बेघरचा असं आहे, दोन हजार वीसमध्ये जेव्हा लॉकडाऊन सुरू झाला, बेघर निवारा आशा किरण संस्था चालवतो. मला सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याचा पहिल्यापासून आवड आहे. मी त्या संस्थेमध्ये कुठला पदाधिकारी नाही, पण जे लोक मॅडम साठ पासष्टच्या वर आहेत त्या लोकांना मॅडम निराधार सोडून तुम्ही रस्त्यावर कसं काय जगू शकता? त्या लोकांना ते भीक मागतात आहे, त्या लोकांना दोन टाईमच्या अन्नाची सोय पाहिजे. आणि जर तुम्ही जर चांगले लोक जर तिथे सर्व लोक आले तर ते त्या लोकांना चांगल्या पद्धतीनं तुम्ही चांगल्या हँडल करू शकता. तर मी दोन हजार वीसमध्ये जेव्हा लॉकडाऊन झाला त्यावेळेस आम्ही जे अकोट फैलमध्ये आमचा बेघर निवारा होता, त्या बेघर निवारामध्ये जवळपास चाळीस पन्नास लोक होते. नंतर प्रशासनाने आमच्याकडे अडीच तीनशे लोक दिले, असं तीन साडेतीनशे लोकांचं काम चालवलं. नंतर मग लॉकडाऊन संपल्यानंतर हे आमचे चाळीस पन्नास लोक आमच्याकडे राहिले. नंतर या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री बच्चू कडू साहेब आले. माझ्याकडे अडीच कोटी रुपये निधी त्यावेळेस आला होता. बच्चू कडू साहेबांना सांगितलं मी, साहेब की आपल्याला या बेघरांसाठी काहीतरी केलं पाहिजे. बे बच्चू कडू साहेबांनी तो निधी पाच कोटी ऐंशी लाख रुपयापर्यंत घेतला. बच्चू कडू साहेबांनी सांगितलं मला की मनीषा तुम्हाला पाहायचं आहे. साहेब म्हटलं या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये माझा संपर्क सर्वांशी चांगला आहे, त्यामुळे माझी तुम्हाला एक विनंती राहील साहेब म्हटलं की एक चांगली जागा तुम्ही शोधा आणि माझ्याकडे फक्त चाव्या चाव्या हँडओव्हर करा. कारण मी कोणाकडून काय माझ्या माझा व्यवसाय म्हटलं ज्वेलर्सचा, मी सराफ लाईनमध्ये काम करतो आणि कोणी माझ्याकडे बोट दाखवून माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे मी त्यांना सांगितलं तुम्ही सर्व बनवून घ्या, ते काय असेल नसेल तुमचं, फक्त मला चाव्या द्या. तर त्या त्यांनी ते इतक्या सुंदर चांगल्या पद्धतीने बेघर निवारा बनवला. तुम्ही जर तिथे समजा एखाद्या वेळेस तुमच्या चंबू किंवा तुम्ही व्हिजिट दिले तर तुम्हाला समजेल तो बेघर निवारा काय आहे. आमचा एकच संकल्प होता, त्या बेघर निवारामध्ये ज्या लोकांनी आहे आपल्या आईवडिलांना सोडलं तिथे, त्या लोकांनी त्यांच्या आईवडिलांना पाक घरच्यापेक्षा चांगली सुविधा आम्ही तिथे देतो. आणि बेघर निवारामध्ये मी सर्वच गोष्टी, मी शहरात इतके दानशूर व्यक्ती आहे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, मी कोणाला सांगितलं ए सी पाहिजे, ॲडव्होकेट मोतीसिंग मोहता साहेब त्यांना सांगितलं, साहेब म्हटलं तुमच्या आईवडिलांची स्मृती स्मृतीनिमित्त आम्हाला तिथे गिझर पाहिजे. साहेबांनी दोन मिनिटात दिलं. असे अनेक लोक भेटले मला की मी त्यांना सांगितलं मला पैसा नको आहे, त्या लोकांची गरज काय ते बघा तुम्ही. कधी धान्य लागेल तर धान्य देतात लोक, कपडे देतात. आज माझ्याकडे वेटिंग लिस्ट आहे, मी त्यांना फक्त फोन करायची गरज आहे की ते एवढं एवढं अन्न पाहिजे, एवढं धान्य पाहिजे. लोक ग्लासपासून, चमच्यापासून, वाटीपासून सर्व डोनेट करतात आणि कपडेसुद्धा दान करतात. म्हणजे तिथे इतक्या चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे आम्ही. आणि ते खरंच ज्या लाभार्थी, खरे लाभार्थी तेच तिथे आहेत. त्यामुळे आम्ही बाकी लोकांना, अवांतर लोकांना तिथे ठेवत नाही आणि एक चांगल्या प्रकारचं तिथे बेघर निवारामध्ये आम्ही लोकांना सेवा देतो. अशा पद्धतीचं माझं तिथं काम आहे.
पुढील प्रश्न सर, समाजकारण आणि राजकारण यामध्ये समतोल कसा साधता येईल?
समाजकारण करायचं असलं मॅडम तर तुम्हाला म्हणजे राजकारण करता येणार नाही. राजकारण आणि समाजकारण दोन्ही भाग वेगळे वेगळे आहे. राजकारणामध्ये तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीची भूमिका घ्यावी लागते. आज काही पहिल्यासारखं असं राहिलं नाही की बुवा एकदम प्रामाणिकपणे तुम्ही राजकारण करू शकता, तसं होत नाही. आणि सामाजिक क्षेत्रामध्ये जर काम करत असाल तुम्ही तर शंभर टक्के तुम्हाला तुमच्याकडे पाहणाराच, कारण हा जो वर्ग आहे तो तुम्हाला एक वेगळ्या अँगलनी पाहत असतो. तर त्या हिशोबाने तुम्ही तुमची प्रतिष्ठा त्या हिशोबाने तुम्हाला ठेवावं लागते. राजकारणामध्ये तुमची प्रतिष्ठा कशी जरी असली तरी चालून जाते. कारण राज राजकीय माणूस कितीही चांगला जरी असला तर त्याच्याकडे लोक चांगल्या उद्देशाने पाहत नाही. हा एक राजकारणाकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन आहे लोकांचा. त्यामुळे सामाजिक जे काम असेल ते त्या पद्धतीने केलं पाहिजे, राजकारण राजकारणाच्या पद्धतीने केलं पाहिजे. पण राजकारण करत असताना ऐंशी टक्के सामाजिक काम केलं पाहिजे, वीस टक्के राजकारण केलं पाहिजे. मी या मताचा व्यक्ती आहे.
राजकारणात मूल्य जपणं किती कठीण वाटतं आपल्याला?
राजकारणामध्ये मॅडम असं आहे की आजकाल म्हणजे निष्ठा हा विषय संपलेला आहे. राजकारणामध्ये पहिल्याच्या काळामध्ये असं होतं की आपण ज्या पक्षामध्ये काम करतो त्या पक्षाची निष्ठा असली पाहिजे. त्या जबाबदार लोकांसोबत तुम्ही लोकांमध्ये एक तुमचा विश्वास निर्माण असला पाहिजे की चांगल्या पद्धतीचे तुम्ही या पक्षाचे पदाधिकारी आहे. आज धरसोड प्रत्येक व्यक्ती पक्ष सोडत आहे, त्यामुळे कोणत्या पक्षात कोणता व्यक्ती आहे हेच लोकांना समजत नाही. ज्यावेळेस निवडणुका येतात त्यावेळेस लक्षात येतं की हा व्यक्ती शिवसेनेचा होता, आता या मशाल निशाणीवर गेला, हा पंजाचा होता, हा राष्ट्रवादीवर गेला. म्हणजे आता ते कठीण झालं आहे काम. पहिल्यासारखं काही नैतिक मूल्य आता या राजकारणामध्ये राहिलं नाही आणि ते कोणी काही जोपासण्याचा आता प्रयत्न करत नाही माझ्या मते.
आणि आपण कोणती निवडणूक भविष्यात लढू इच्छिता व मतदारांनी तुम्हाला निवडून दिल्यात कोणते प्रश्न जनतेचे प्रामुख्य सोडवाल?
मॅडम असं आहे की अकोल्याचं राजकारण फार गढूळ झालं आहे. अकोल्याच्या राजकारणामध्ये तर मला जराही इंटरेस्ट नाही आहे. कारण मी आता गेल्या अनेक वेळा मी माझे एकदा प्रयत्न केला होता स्वतः निवडणुकीमध्ये दोन हजार सातमध्ये मला congress पक्षाची सर्व शहरामध्ये युती होती. माझ्या वार्डामध्ये राष्ट्रवादी माझ्यामध्ये आली, त्यांनी त्यांचा नगराध्यक्ष माझ्या विरोधात उतरवला आणि मला पाडला. त्यामुळे माझा जो निवडून येणारा मी म्हणजे मी सात लोक निवडून येऊ आणू शकतो शहरामध्ये आणि मी स्वतः निवडून येऊ शकत नाही, याचं मोठं दुर्दैव आहे. त्या माझ्या भागातली परिस्थिती फार वेगळी आहे, तिथली सामाजिक जी परिस्थिती आहे ती वेगळी आहे. त्यामुळे तिथलं राजकारण, तिथली निवडणूक लढताना फार कठीण जाते. म्हणजे तिथली परिस्थिती अशी वेगळी आहे की तुम्ही सामाजिक काम करून तिथे जमत नाही. तिथे वेळेवरच कुठला तरी एक वेगळा विषय होऊन जातो आणि त्या भोवती ते राजकारण फिरते, त्यामुळे ते फार कठीण आहे. पण congress पक्षाने जर संधी दिली तर congress चाच मी, कारण आजही congress चा आहे, उद्याही congress चाच राहील. त्यामुळे congress पक्षाने जर तिकीट दिली तर निश्चितपणे विचार करेल भविष्यामध्ये निवडणूक लढायचं केव्हा नाही. आणि नगरसेवकच लढायचं, कारण आपल्याला आमदार खासदार आपल्याला लढायचा नाही, तो विषय आपल्या पलीकडचा आहे, कारण एवढे पैसे आपल्याकडे नाही आहे मुळामध्ये. आणि त्याच्यासाठी फार वेगळ्या पद्धतीचं राजकारण करावं लागतं, तेवढा तशा पद्धतीचं राजकारण आपण करू शकत नाही.
आणि शेवटचा प्रश्न सर, आपण जनतेला काय संदेश द्याल?
जनतेला हाच मी संदेश देईल, मी फार सामान्य कार्यकर्ता आहो. जर सामाजिक क्षेत्रात काम करत असं असेल तर नैतिक मूल्य तुमचे ज जोपासा तुम्ही आणि चांगल्या पद्धतीने काम करा. राजकारण आता हा गाढूळ विषय झाला, त्या राजकारणात जर काम करायचं असेल तर तुम्हाला तुमची प्रतिमा स्वच्छ ठेवावी लागेल आणि लोकांचे काम करत असताना तुम्हाला ते एक चांगल्या पद्धतीनं लोकांना न्याय देता आला पाहिजे. आणि कुठले मुद्दे असतील तुम्हाला ते मुद्दे उचलत असताना त्याच्यामध्ये तुमचा कुठलाच बाकी गोष्टीचा संबंध नसला पाहिजे, कारण जनतेच्या हिताचे जे काही तुम्हाला निर्णय घ्यायचे असतील ते तुम्ही प्रामाणिकपणे घेतले पाहिजे. तर आम्ही जे काही आंदोलन केले ते जनतेच्या मुद्द्यावर केले, तर ते प्रामाणिकपणे आंदोलन केलं, त्यात तुमचा फॉलोअप शेवटच्या क्षणापर्यंत असला पाहिजे. कारण तुम्ही जर त्या जे कुठल्या गोष्टीला धरून आंदोलन करत असाल त्या आंदो आंदोलनात तुम्हाला न्याय देता आला पाहिजे. तुम्हाला जर न्याय देता येत नसेल आणि ते तुम्ही आंदोलन करत असाल पब्लिसिटी, तर मुळात तसं करू नका, राजकारणही करू नका आणि सामाजिक काम करू नका. त्याच्यापेक्षा तुम्ही तुमचा जो काही व्यवसाय असेल वडीलधाऱ्याचा, जे काही काम असेल ते चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणे पार पाडा. राजकारण हा फार आता वेगळा विषय झाला, त्यामुळे युवकांनी आता युवक चांगले राजकारणात येतच नाही. आजकालचा युवक हा दिशाहीन झालेला आहे आणि व्यसनाच्या आहारी गेलेला आहे, मोबाईलच्या आहारी एवढा हा गेलेला आहे. त्यामुळे हा युवक तर मला असं वाटतं आमची पिढी तरी चांगल्या पद्धतीनं काम केलं आहे, पण ही नवीन पिढी फारसं काम करेल मला असं वाटत नाही.
धन्यवाद सर. आपण केवळ राजकारणीच नाही तर समाजासाठी झटणारे एक संवेदनशील नेतृत्व आहात. आपल्या कार्यातून, अनुभवातून आणि विचारातून अनेक तरुणांना प्रेरणा मिळेल आणि Jan Abhiyan News चॅनलतर्फे आपले मनपूर्वक आभार मानते. पुन्हा भेटूया. पाहत रहा जन अभियान.
धन्यवाद मॅडम, आपण बोलवलं आहे, आपल्या सर्वांचं धन्यवाद मनापासून.
धन्यवाद.